मला असं वाटतं, माननीय आदरणीय प्रधानमंत्री, मी खूप विनम्रपणे हे म्हणते की कदाचित आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या ऑफिसला माहिती नसावी, कारण का देशाच्या प्रधानमंत्र्यांचं काम हे खूप मोठं असतं, खूप व्यापक असतं. त्याच्यामुळे कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगण्यात आलं नसावं की ह्याच मेट्रोसाठी आपण सहाव्यांदा त्याच कार्यक्रमासाठी जातोय. दर 2-3 किलोमीटर नंतर प्रधानमंत्र्यांना बोलवलं जात आहे. कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगितलं गेलं नसावं, कारण का माझा विश्वास आहे की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना खूप कामाचा व्याप असतो आणि या देशात खूप मोठी आव्हानं आहेत. त्याच्यामुळे एकाच मेट्रो लाईनचं सहाव्यांदा होतंय हे कदाचित त्यांना माहिती नसावं, असा याची बद्दल मला खात्री आहे.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.